यल्लमादेवीची गाणी गाणाऱ्या कलाकारांमध्ये प्रामुख्याने देवदासी, जोगत्या, जोगतीण आणि जोगी यांचा समावेश होतो. हे लोक यल्लमादेवीचे म्हणजेच रेणुका देवीचे उपासक असतात. या देवीचे भक्त कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणा या राज्यात मोठ्या संख्येने आढळतात. महाराष्ट्रात प्रामुख्याने कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी या जिल्ह्यात तसेच कर्नाटकातील बेळगाव आणि लगतच्या जिल्ह्यात या भक्तांची संख्या मोठी आहे. त्यांची देवीवरील श्रद्धा, त्यांची वैशिष्ट्ये आणि वर्तणूक पाहता यल्लम्मा हा एक स्वतंत्र पंथ असल्याचे दिसते. यल्लमाच्या डोंगरावर तसेच ग्रामीण भागात भरणाऱ्या जत्रा, घरातील धार्मिक विधी, जागर यासाठी यल्लम्मा देवीची गाणी गाणाऱ्या या कलाकारांची आवश्यकता या भक्त वर्गास असते. त्यांची गाणी बरीचशी पारंपरिक असतात. देवीवरील अपार श्रद्धा किंवा अंधश्रद्धेतून का होईना हे धार्मिक विधी आणि प्रथा, परंपरा कसोशीने पाळल्या जातात. त्यांची उपजीविकाच मुळात जोगवा, दान मागून चालते. यातील प्रत्येकाची पार्श्वभूमी तसेच जीवनशैली वेगवेगळी असते. पुरुष जोगता आणि स्त्री जोगतीण यांना देवीच्या सेवेसाठी देवीला सोडलेले असते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य देवीची सेवा आणि भक्ती करण्यासाठी वाहून घेतलेले असते. पौरुषत्वाचा अभाव असलेले पुरुषही जोगता बनतात. त्यांनी स्त्रीवेश धारण करण्याची प्रथा आहे. त्यांची वर्तणूक स्त्रियांप्रमाणेच असते. समाजात हीनतेची वागणूक मिळत असल्यामुळे असे पुरुष जोगता म्हणून या पंथात सामील होतात. जोगता बनण्यासाठी एक विशिष्ट विधी केला जातो. यावेळी त्याच्या कपाळाला पिवळा भंडारा लावला जातो. तेव्हापासून तो जोगता म्हणून ओळखला जातो. देवीला सोडलेल्या मुलींना जोगतीण म्हणतात. देवीला सोडल्यावर त्यांच्यावर कुटुंबाचा काहीच अधिकार राहत नाही. काही तरुण मुलींना नवस म्हणून, अंधश्रद्धेतून किंवा अन्य काही अडचणींमुळे हा पेशा स्वीकारण्यास भाग पाडले जाते. नव्याने जोगतीण होणाऱ्या तरुणीला माघ पौर्णिमेस डोंगरावर जाऊन विशिष्ट प्रकारचा विधी करावा लागतो. हा दिवस रांडव पुनव म्हणून साजरा केला जातो. जोगतिणी जोगवा मागून जगतात. जोगवा मागताना त्यांच्या हातात देवीचा मुखवटा आणि परडी असते. धान्य, तांदूळ, तेल किंवा पैशांच्या स्वरूपात त्यांना जोगवा दिला जातो. जोगतीण एखाद्या श्रीमंत पुरुषाशी सुद्धा संबंध ठेवते. काही जणी आधार मिळावा म्हणून एखाद्या पुरुषाशी लग्नाच्या विधीसारखा विधी करतात. त्याला झुलवा किंवा पाट लावणे असे म्हणतात. पण अशा पद्धतीने लग्न करूनही त्या जोगतिणीला विवाहित स्त्रीप्रमाणे अधिकार मिळत नाहीत. त्याच्या संपत्तीत तिला वाटा मिळत नाही की त्याच्यापासून जन्मलेल्या संततीला बापाचे नाव लावता येत नाही. मात्र लग्न केल्यामुळे तिला गावगुंड किंवा त्रास देणाऱ्या लोकांपासून संरक्षण मिळते. तरुणपणात फारशी आर्थिक अडचण येत नसली तरी उतारवयात ज्या पुरुषाशी तिने घरोबा केला आहे त्याने साथ दिली नाही तर त्यांची अवस्था अतिशय वाईट होते. जोगत्यांना सुद्धा उतारवयात घरातील लोकांचा आधार नसतो. त्यांना एकटेपणात आपले जीवन व्यतीत करावे लागते. त्यामुळे त्यांनाही आर्थिक अडचण, आजारपण आणि असंख्य अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते करत असलेले समाज प्रबोधन आणि जनजागृती यामुळे या प्रथेला अलीकडच्या काळात बराचसा आळा बसला आहे.